Certified Nauvari tailor व्हायचे? जर तुम्ही गिफ्ट अँड आर्ट चॅनलवरून नऊवारी शिकून नऊवारी शिवत असाल तर तुमच्यासाठी एक चांगली बातमी आहे. तर आम्ही देणार आहोत एक लकी स्टुडंटला Gift and Art Nauvari certificate. यासाठी तुम्ही शिवलेल्या सर्व नऊवारी साडीचे फोटो आम्हाला WhatsApp करा. सर्व साडी तुम्ही शिवलेली आहे याची खात्री ठेवा. तुम्ही शिवलेल्या साडीचे फोटो, तुमचे नाव आणि तुमचा पत्ता हे आम्हाला या नंबरवर WhatsApp करा. ज्या स्टुडंटचं वर्क सर्वात छान असेल त्या एक स्टुडंटला भेटणार Gift and Art Nauvari certificate, ते पण फ्रेम करून आणि तुमच्या घरापर्यंत. तुमच्या शिवलेल्या नऊवारी साडीचे फोटो पाठवण्याची शेवटची तारीख आहे 7 September 2024. आणि एक लकी स्टुडंट ज्याला भेटणार गिफ्ट अँड आर्टतर्फे नऊवारी सर्टिफिकेट याची घोषणा होणार आहे 12 September 2024ला. तर ही संधी सोडू नका आणि लगेच WhatsApp करा.